अ, तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्व तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो अ, या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामधील जी जोडी जिंकली त्या जोडीचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, तर सर, तुमचा परिचय द्या.
माझे नाव संजय विठ्ठलराव कुसुंबे आहे. हो,
नऊ टक्के लागले की वसूल नाही का सांगितलं.
माझे नाव संजय विठ्ठलराव कुसुंबे आहे.
हम्म, हम्म.
मी राहणार खंडाळा डोंगरी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर.
हम्म, हम्म.
आणि मी मला हा शौक आमच्या ह्या तिसऱ्या पिढीपासून आहे.
हम्म, हम्म.
माझे वडील स्वर्गीय विठ्ठलरावजी महाजनचा मी लहान मुलगा आहे.
हम्म, हम्म.
माझे मोठे बंधू विजयजी कुसुंबे, विजय आम्हाला महाजन ही पदवी आहे, आमचं आडनाव कुसुंबे आहे.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म.
विजयाबद्दल बोलायचं झालं तर हा विजय एकट्याचा नाही, हा संपूर्ण गटाचा विजय आहे.
हम्म. हम्म, हम्म.
कारण की संपूर्ण गटाने यावर मेहनत केली आणि त्याचा रिझल्ट आज तुम्ही बघितला, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म. बरोबर आहे. अ, तर शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे कधीपासून तुम्ही ड्रायव्हरचं काम करता?
<laughs> मी वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी या शौकात आहे.
हम्म, हम्म.
हां,
अ, तर काय अनुभव सांगाल आजची जोडी हाकलताना?
काही नाही, अनुभव काय, हे कला कौशल्य आहे.
हो.
आपल्या बैलाला आपल्याला कसं जपता येईल, आपण काय दिलं पाहिजे त्याला, त्याच्यात ती क्वालिटी आहे का, त्याला ती मेहनत करून, आणि मेहनती बगैर काही नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. हो.
हे जो विजय आला हा आमचा संपूर्ण गटाचा विजय आहे.
हम्म, हम्म. हम्म.
सर्व लोकांनी मेहनत केली म्हणून आज हा विजय आला आम्हाला मिळालेला.
हम्म, हम्म. अ, जे नवीन मुलं आहेत त्यांना शंकरपट क्षेत्रामध्ये ड्रायव्हर बनायचं आहे, अ, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
नाही, मी तर बोलील की बाबा शिक्षणाकडे लक्ष घे, फक्त आपल्याकडे बैल आहे, एक दीड खेळ लागला म्हणजे जा, आणि आपल्या बैलाच्या कलाकौशल्य बघ.
<laughs> हो. हां हां. हम्म, हम्म. हो हो.
हा,
अ, तुमच्या टीमबद्दल काय सांगाल?
नाही, माझ्या टीमने जितकं काही केलं ना, आज जो विजय आम्हाला मिळवून दिलेला आहे, माझ्याकडे ते शब्द नाही त्यांचं अभिमान, मतलब अभिनंदन करायचं लाईक, इतका मला म्हणजे खुशी आहे माझ्या टीमकडून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो.
हां,
हम्म, हम्म. अ, कोणकोणत्या शंकरपटामध्ये जाता मग?
आम्ही असलेल्या आमच्या क्षेत्रामध्ये जितके काही शंकरपट होतात तिथे संपूर्ण क्षेत्रामध्ये आम्ही जातो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हो,
अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
परत मी एक शब्द बोलतो, त्यांची पण जोडी चांगली धावली.
हो, सांगा. हो हो.
चला, विजय हा आज आम्हाला आहे, उद्या त्यांना आहे, हे चालत राहील.
हो. हम्म.
फक्त कलाकौशल्याचं काम आहे.
हम्म.
पण त्यांना पण मी माझ्याकडून शुभेच्छा देतो की त्यांनी पण चांगली जोडी बनवलेली होती.
हो हो.
हा.
अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली या टीमकडून. अ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
अ, सर परिचय द्या तुमचा.
गजानन कृष्णाजी बोरकर, वाळून.
अ, तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजची जोडी काय, आमचं यांनी नाव मोठं केलं. गोलू. गोलू.
हम्म, हम्म.
हा आमचा गोलू.
हम्म, हम्म.
हा आम्ही जेव्हा याला आणलं होतं त्यावेळेस हा बैल हारलेला होता, दोनदा हारला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही याला मसलीमध्ये घेतलेला पहिल्यांदा, त्यावेळेस हा जिंकलेला होता.
हो. हम्म. अ, तर आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, पटाविषयी?
पटाविषयी पट तर आजचं खूप सुंदर खेळ झालेला आहे.
हम्म, हम्म.
त्याबद्दल तर सांगण्यासारखं काही नाही.
हम्म. अ, कधीपासून छंद आहे तुम्हाला शंकरपटाचा?
शंकर शंकरपटाचा छंद मला आता हा तीन तिसरा वर्ष चालू आहे.
हम्म, हम्म.
याच्या अगोदर मला छंद नव्हता.
हम्म, हम्म.
त्यामध्ये माझा का मित्र परिवार धरणारे कातकर आणि सुनील भाऊ, सचिन भाऊ, सुनील कुमरे यांनी सगळ्यांनी मदत केली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. अ, सर कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता मग?
तर कुंभारी, मसली, डोंगरगाव, वाळोणा, सावरगाव सगळे पटाके.
हम्म, हम्म. अ, बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत असता?
जोपासना तर तो आमच्या माणसाला सांगितलं राहत आहे की त्यांची व्यवस्था कशी करायची, त्या पद्धतीने ते करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही तर काही करत नाही, ते आम्ही त्यांना सांगतो की अशा पद्धतीने व्यवस्था करायची.
हम्म. हां हां. हं. अ, तर आणखी काय वाटते, शंकरपट क्षेत्रामध्ये कोणती सुधारणा व्हावी वाटते?
सुधारणा एक सुधारणा तर तर बरेच काही सुधारणा आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे पब्लिक जे शांतपणे पाहायला पाहिजे, चिल्लावणे किंवा दाणीवरती येणे ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे.
हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
हो. अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो नमस्कार, सर्वांनी खूप प्रेम दिलं आजच्या व्हिडिओला. अ, सर्वजण भेटले पटामध्ये, खूप मजा वाटली. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि या व्हिडिओमध्ये जे आता बक्षीस ठेवणार आहे, या व्हिडिओमध्ये तीन चार जणांना बक्षीस मिळतील ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल, लाईक केलं असेल, कमेंट केलं असेल. मी आता चेक करेन दहा ते पंधरा मिनिटामध्ये आणि मग थोड्याच वेळात त्यांचे नाव मी सांगून देईल आपल्या चॅनलवरती. म्हणून आता जरी सबस्क्राईब केलं नसेल पहिले तरी आता करून घ्या आणि काही कमेंट करा काहीतरी आणि एक लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पहा. संपूर्ण आज पटाच्या शंकरपटाला खूप प्रेम देणं, लाईव्हवरती प्रचंड लोक बघत होते, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लवकर सबस्क्राईब करा, आपल्याला पन्नास के सबस्क्राईब पर्यंत पोहोचायचं आहे. तुमचा एक सबस्क्राईब पोहोचवू शकते. पहा व्हिडिओ पहा आता. धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन जी आर, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.